मित्रांनो, आजची गोष्ट माझ्याच एका जवळच्या मैत्रिणीच्या बाबतीमध्ये घडलेली सत्य घटना आहे, जी एका मोठ्या कंपनीमध्ये जॉबला आहे. ही घटना आजही जेव्हा ती आठवते तेव्हा अक्षरशः तिच्या अंगावर काटा येतो. त्यामुळे व्हिडिओला अगदी शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ खूपच जास्त इंटरेस्टिंग होणार आहे. तर अधिक वेळ न घालवता आपण सुरुवात करूया आजच्या स्टोरीला. माझी मैत्रीण अर्पिता, जी माझ्यासोबतच एकाच शाळेमध्ये शिकलेली होती, तिने कॉमर्समधून तिचं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं होतं आणि आता ती एका चांगल्या कंपनीमध्ये जॉबला पण लागली होती. अर्पिता अभ्यासामध्ये पहिल्यापासूनच खूप हुशार आणि दिसायलाही तेवढीच सुंदरही होती. लांब झुपकेदार केस आणि पाणीदार डोळे, नेहमीच हसरा चेहरा आणि हसताना चेहऱ्यावर पडलेली ती गोड खळी, त्यामुळेच ती शाळेपासून माझी क्रश होती. आज जवळपास 6 वर्षांनी तिची माझी पुन्हा भेट झाली होती, कारण मी तिच्याच कंपनीमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून रुजू झालो होतो. ती अकाउंट डिपार्टमेंटमध्ये होती. आज जेव्हा एवढ्या वर्षानंतर आमची परत भेट झाली तेव्हा आम्हा दोघांनाही खूप आनंद झाला. जसजसं दिवस लोटत गेले तसतसं माझं तिच्यासोबत बोलणंही वाढत गेलं. मनातल्या मनात विचार करत होतो की चला, जी लव्ह स्टोरी शाळेत पूर्ण नाही झाली ती आत्ता होईल. आणि मी मनातल्या मनात खुश होऊन तिच्यासोबत आपल्या पुढच्या सुखी संसाराची स्वप्न रंगवत होतो. पण गोष्टीमध्ये खरा ट्विस्ट तर आत्ता येणार होता, तो म्हणजे केदार सरपोतदार. आता हा केदार सरपोतदार नक्की कोण होता आणि त्याचा अर्पिताच्या आयुष्यामध्ये काय रोल होता हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळेल. आत्ताच काही दिवसापूर्वी मी आणि अर्पिता ऑफिस कॅन्टीनमध्ये भेटलो होतो. नेहमी वर्दळ असलेल्या कॅन्टीनमध्ये तेव्हा मोजकाच स्टाफ दिसत होता, कारण त्या दिवशी कृष्ण जन्माष्टमी होती, त्यामुळे ऑफिसला सुट्टी होती. पण माझं प्रोजेक्टचं काम असल्याने मला तर येणं भागच होतं आणि अर्पिता आणि तिचे 2-3 कलीग मंथ एंड असल्याने तेही ऑफिसला आले होते. जेव्हा मी नेहमीप्रमाणे कॉफी पिण्यासाठी सकाळी 11 वाजता आमच्या ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये गेलो तेव्हा मी तिथं अर्पिताला पाहिलं. ती तिथे एकटीच कॉफीचा मग घेऊन बसली होती. तिला बघून मी खुश झालो आणि मीही माझ्या कॉफीचा मग घेऊन तिच्यापाशी गेलो. मला बघताच तिने छानशी स्माईल दिली आणि सोबत आणलेल्या पॅनकेकचा डब्बा माझ्यापुढे सरकवला. तिला माहीत होतं की मला पॅनकेक खूप आवडतात. केक खात खात तिच्याशी गप्पा सुरू केल्या. तिने सांगितलं की मी या कंपनीमध्ये जॉईन होण्याआधी तिच्यासोबत एक डेंजर घटना घडली होती. ती घटना ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली.
तर झालं असं, एक दिवस अर्पिता रोजच्यासारखीच ऑफिसला जात होती. नेहमीप्रमाणे ती स्टेशनवरून रिक्षा पकडून ती कंपनीच्या गेटवर आली. पण रिक्षा स्टँडवर एक सफेद शर्ट आणि काळी पॅन्ट घातलेला मुलगा, जो तिच्याच वयाचा होता, तो तिच्याकडे अगदी नजर रोखून बघत होता. त्याच्या हातामध्ये कसला तरी कागद होता. त्या मुलाचं तिला असं बघत राहणं हे काय तिच्यासाठी नवीन नव्हतं. तिला ते नॉर्मलच वाटलं, कारण ती दिसायला इतकी छान होती की लोकांच्या नजऱ्या तिच्यावरती नेहमीच असायच्या. पण जशी ती कंपनीजवळ आली आणि कंपनीच्या गेटमधून आत प्रवेश करणार, तेवढ्यात तिचं लक्ष गेटसमोरील कट्ट्यावर गेलं, जिथं एक खूप मोठं पिंपळाचं झाड होतं आणि त्या पिंपळाच्या झाडाखाली कट्ट्यावर तो मुलगा बसलेला होता. तो एकटक तिच्याकडे बघत होता. ती पुन्हा त्याच्याकडे दुर्लक्ष करून आत गेली. संध्याकाळी साधारण 6च्या सुमारास घरी जाताना पुन्हा तिचं लक्ष त्या पिंपळाच्या झाडाखाली असलेल्या कट्ट्याकडे गेलं. तो मुलगा अजूनही तिथेच बसलेला होता आणि तसाच एकटक तिच्याकडे बघत होता. त्याची नजर आता अर्पिताच्या मनामध्ये भीती निर्माण करू लागली होती. तिने पुन्हा दुर्लक्ष करून घरच्या वाटेला जायला निघाली. कंपनीच्या गेटच्या बाहेर संध्याकाळी स्टेशनसाठी जाताना रिक्षा मिळतात. त्यातली रिक्षा पकडून ती स्टेशनला आली. स्टेशनला आल्यावर तिला पुन्हा आश्चर्याचा एक जबरदस्त धक्का बसला, कारण पुन्हा तसंच घडलं. जो मुलगा आत्ताच थोडा वेळापूर्वी कंपनीच्या गेटच्या बाहेर कट्ट्यावर बसला होता, तो इतक्या लवकर स्टेशनवर कसा काय येऊ शकतो? आणि तो तसाच एकटक तिच्याकडे बघत होता. हातामध्येही तोच कागद होता. अर्पिताने त्याला बघताच आपली नजर खाली घातली आणि दुसरा रस्ता पकडून प्लॅटफॉर्मवर निघून आली. तिला लगेच ट्रेनही मिळाली. ट्रेनमध्ये बसून ती विचार करू लागली की सकाळी तो मुलगा तिला रिक्षा स्टँडच्या समोर दिसला आणि नंतर तोच मुलगा कंपनीच्या गेटच्या समोर असलेल्या कट्ट्यावर पण दिसतो. संध्याकाळीही तेच. एवढ्या लवकर तो मुलगा वेगवेगळ्या ठिकाणी कसं काय असू शकतो? थोड्या वेळाने तिचं स्टेशन येते आणि ती प्लॅटफॉर्मवरून बाहेर येते. तिचे बाबा रोज तिला घरी न्यायला स्टेशनच्या बाहेर तिची वाट बघत असतात. आजही ते होते. अर्पिता बाबांसोबत घरी जायला निघते, पण तिच्या डोक्यामध्ये विचारांचं काहूर माजलं होतं. तिला रात्रभर भीतीही वाटत होती आणि तिला त्या मुलाचा चेहरा तिच्या विचारातून जातच नव्हता. आता सकाळ झाली. दुसरा दिवस उजाडला.
नेहमीप्रमाणे ट्रेनने ती आली. स्टेशनच्या बाहेर रिक्षा पकडून तिला कंपनीमध्ये पोहोचायचं होतं. पण तेच झालं जे काल झालं होतं. तोच मुलगा आपली नजर रोखून रिक्षा स्टँडच्या बाहेर उभा राहून तिला बघत होता. आता मात्र तिला जरा वेगळीच शंका येत होती आणि पुन्हा मनात भीतीही दाटून येत होती. रिक्षा पकडून जेव्हा ती कंपनीच्या गेटजवळ आली तेव्हा तिने सहजच त्या कट्ट्याकडे नजर फिरवली, हेच बघायला की तो समोरच्या कट्ट्यावर तर नाही असेल ना. पण तो त्याच जागेवर आजही बसलेला होता. अगदी कालच्यासारखाच सफेद शर्ट, काळी पॅन्ट आणि हातामध्ये कागद, आणि आपली नजर रोखून तिच्याकडे तो बघत होता. अर्पिता कालच्या तुलनेत आज जरा जास्तच घाबरलेली होती. ती घाईघाईनेच आत गेली. दिवसभर कामात तर बिलकुल लक्ष लागत नव्हतं. त्या मुलाचा चेहरा आता तिला भयान वाटत होता. तिच्या मनामध्ये 100 शंका आल्या होत्या. तो मुलगा नक्की कोण असेल? नक्की माणूस असेल का एखादा भूत? स्टेशनवरून कंपनी गेटमधलं अंतर होतं 10 मिनिटाचं. जर ट्रॉफिक असेल तर 20 मिनिटं. एवढ्या कमी वेळात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोचणं अशक्य. हे साधंसुधं काम नव्हतं. मग तो मुलगा एवढ्या कमी वेळात वेगवेगळ्या ठिकाणी कसा काय जातो? तिने कोणाला याबद्दल सांगितलंही नव्हतं. अर्धा दिवस तिचा याच विचारामध्ये निघून गेला. शेवटी तिने आपल्या सिनियरला सांगून लवकर घरी जाण्याची परमिशन घेतली आणि दुपारी 2च्या सुमारास ती कंपनीच्या गेटच्या बाहेर पडली. दुपारच्या वेळेस रिक्षा नसल्याने तिला कंपनीच्या गेटच्या बाहेर उभं राहून रिक्षा मिळायची वाट बघायची होती आणि तिला तो पुन्हा दिसला, अगदी तसाच. ती प्रचंड घाबरली. तिने बस स्टँडपर्यंत चालत जायचं ठरवलं, जे साधारणतः 300 मीटरपर्यंत असेल. ती झपाझप आपली पावलं टाकत बस स्टँडकडे जायला निघाली. पण यावेळी तिला पाहून तोही जागेवरून उठला आणि तिचा पाठलाग करायला सुरुवात करू लागला. हे खूपच भीतीदायक वाटत होतं. ती भरभर पावलं टाकत बस स्टँडकडे जात होती. नशिबानं तिला एक रिक्षा मिळाली. ती रिक्षा पकडून ती पटकन तिकडून निघून गेली. आता हा सगळा प्रकार तिला खूपच विचित्र करणारा वाटत होता आणि त्या मुलाबद्दल अर्पिताच्या मनामध्ये हजारो शंका येऊ लागल्या होत्या. त्या मुलाला तिने आयुष्यामध्ये कधीच पाहिलं नव्हतं आणि तिला हेही समजत नव्हतं की तिने त्याचं काय बिघडवलं होतं, जो गेल्या 2 दिवसापासून तिचा पाठलाग करत होता. आणि त्याच्या हातातील कागदामध्ये काय असेल हाही एक प्रश्न होता. अर्पिता जेव्हा घरी आली तेव्हा तिने या गोष्टीचा खूप विचार केला. कदाचित 2 दिवसापासून ती त्याला काहीच बोलली नव्हती, त्यामुळे त्याचा आत्मविश्वास वाढला असणार, म्हणून त्याने आज पाठलाग केला. कदाचित तो उद्याही करेल. तिला आता ऑफिसला जायला भीती वाटत होती.
जर केदारला यातलं सांगितलं तर तो तिथे येऊन राडा घालणार हेही तिला माहीत होतं. हाच विचार करत करत ती रात्रीची झोपी गेली. पुढचा दिवस उजाडला. ती पुन्हा ऑफिसला जायला निघाली. पण आता तिने थोडीशी हिंमत करून मनाशी पक्क केलं होतं की जर याने आज पाठलाग केला तर याला बरोबर जाब विचारणार. ती नेहमीप्रमाणे रिक्षा पकडून इकडे तिकडे न बघता रिक्षा स्टँडहून थेट कंपनीच्या गेटजवळ पोहोचते. तेव्हाही तसंच. तो मुलगा पुन्हा त्या समोरच्या कट्ट्यावरती बसलेला होता. हातामध्ये नेहमीप्रमाणे कागद होता. यावेळेस मात्र तिने त्याच्या नजरेला नजर मिळवत रागाने त्याच्याकडे पाहत कंपनीच्या गेटमधून आत गेली. आज त्याची वाट लावायचीच हा निश्चय करून ती संध्याकाळी घरी जायला निघाली. तिने नेहमीप्रमाणेच कंपनीच्या गेटच्या बाहेर रिक्षा न पकडता चालत चालत पुढे जाऊ लागली आणि तोही अंदाजाप्रमाणे तिचा पाठलाग करत तिच्या मागे आला. बराच वेळ चालल्यानंतर ती वाटेमध्ये एका जागी थांबली आणि तो जवळ येताच मागे फिरली. मग तिने तावातावाने त्याला म्हणाली, काय प्रॉब्लेम काय तुमचा? कोण आहात तुम्ही? मी काय बिघडवलं आहे तुमचं? जर परत दिसलात ना तर बॉयफ्रेंडला बोलवून चांगला चोप द्यायला लावेल. हे ऐकताच त्या मुलाच्या चेहऱ्यावरील भाव बदलले. तो आता घाबरलेला होता आणि घाबरत घाबरतच तो म्हणाला की हो, माहिती आहे मला, तुमचा बॉयफ्रेंड आहे केदार सरपोतदार आणि तो मॅजेस्टिक कंपनीचा HR manager आहे. हे ऐकताच अर्पिताही विचारात पडली की याला माझ्या रिलेशनशिपबद्दल कसं काय माहिती. पुढे तो मुलगा आपल्या हातातला कागद अर्पिताच्या हातात देत म्हणाला, ताई प्लीज त्याला माझा CV देऊन त्याच्याकडे नोकरीचं माझं काही होतंय का हे जरा बघा ना. 2 वर्ष झाली इंजिनिअरिंग करून. हे ऐकून अर्पिताचा जीव जायचाच फक्त बाकी राहिला होता.